मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर आषाढी एकादशीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आषाढी एकादशी सहा जुलै दोन हजार पंचवीस या रोजी रविवारच्या दिवशी येत आहे. तर सर्वांनी आषाढी एकादशी धरायची. जर तुम्ही पंधरा दिवसाची एकादशी करत नसणार, महिन्यातून दोन एकादशी येतात तर तुम्ही करत नसणार, तर आषाढी आणि देवशयनी अशा दोन एकादशी पण केल्या तरी पण तुम्हाला संपूर्ण एकादशी केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. आषाढी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची एकादशी असते. तर या दिवशी आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता. आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणणार आहोत की काय काय सेवा करणार आपण आषाढी एकादशीच्या दिवशी. तर आपण हरिपाठ या दिवशी करू शकतो, कारण की आषाढी एकादशी ही पंढरपूरची यात्रा केल्याचे आपल्याला पुण्यफळाची प्राप्ती होते आणि पंढरपूर यात्रेसाठी वारकरी आषाढी एकादशीला खूप भक्तीने भावाने पैदल यात्रा करतात आणि ते पंढरपूरला चंद्रभागामध्ये स्नान करून आंघोळ करून सर्व पापांचा नाश करून ओम नमो भगवते वासुदेवाय नमः विठ्ठल नामाचा जप करीत असतात. श्री विठ्ठल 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 हा जप सतत त्यांच्या तोंडामध्ये असतो, कारण की विठ्ठल नावाचा जप केल्याने ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केल्याने, ओम नमो विष्णवे नमः या मंत्राचा जप केल्याने, जय श्रीराम या मंत्राचा जप केल्याने सर्व पापांचा नाश होतो. आपण दिवसभरातून जेवढे जय श्रीराम, विठ्ठल विठ्ठल, श्रीकृष्ण, कुठल्याही देवांचं ओम नमः शिवाय या श्री शिवाय नमस्तुभ्यं कुठल्याही नावाचं जेवढं आपण नामस्मरण करतो तर आपले सकाळपासून तर रात्रपर्यंतचे आपले जेवढे पाप झालेली आहेत, छोटी मोठी काहीतरी पाप आपण आपण आपल्या म्हणजे मनाने हे पाप आहे आपल्याला हे माहीत नाही राहत, पण छोटीशी मुंगी पण दिसली पण ती आपल्या पायाखाली रगडली गेली तरी सुद्धा आपल्याला पापाचे भागीदारी आपण बनतो. तर असे हे छोटे मोठे पाप दूर करण्यासाठी आपल्याला या नावांचा या मंत्रांचा जप करायचा आहे. तर या दिवशी तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करावा. शनिवारी दशमीच्या दिवशी तुळशीपत्र तोडून घ्यायचे. रविवारी तुळशीपत्र तोडणे वर्जित आहे आणि योग संयोगन रविवारीच आषाढी एकादशी येत आहे, तर या दिवशी तुळशीला हात लावणे वर्जित आहे. दररोज दर रविवारी तुळशीला पाणी सुद्धा आपण घालू शकत नाही, कारण की तुळशी माता ही भगवान विष्णूसाठी उपवास करीत असते, म्हणून रविवारी जल देणं मना आहे. जर आपण जल तुळशीला रविवारी दिलं तर तुळशी मातेचं व्रत आपण भंग करतो आणि तो दोष आपल्याला लागतो, तो पापाची आपण भागीदारी बनतो, म्हणून रविवारी तुळशीला जल देत नाही. आणि ह्या वेळेस रविवारीच एकादशी आली आहे तर आपल्याला त्या दिवशी तुळशीला हात लावणे, जल देणे मना आहे. फक्त दिवा तुम्ही लावायचा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आणि आपल्या इच्छा कामना नक्की पूर्ण करून घ्यायच्या. लाईक, शेअर, सबस्क्राईब व्हिडिओ आवडल्यास.